मॅडमनी म्हणले की मोठे साहेब येणार आहे तर बाथरूम धुवा म्हणून आम्ही धुतलो.
किती जण होता तुम्ही?
आम्ही तिघी जण होतो.
मग ते तुम्ही तिघीला सांगितलं का अजून दुसऱ्या कुठल्या मुलीला सांगितलं?
आमच्या तिघीला सांगितलं होतं.
काय म्हणले मॅडमनं?
मॅडमने म्हणले मोठे अधिकारी येणार आहे तर बाथरूम धुवा म्हणून आम्ही धुतलो.
बरं बरं. आणि कोणत्या मॅडमनं सांगितलं?
लिंबापुरी मॅडम.
लिंबापुरे मॅडमनी सांगितलं की मोठे साहेब येणार आहेत आणि बाथरूम असं तुम्हाला म्हणलं का? बरं बरं. मग किती त्या दिवशी काय घडलं नेमकं? परत तुम्ही घरी येऊन सांगितलं का? कसं झालं नेमकं?
हां
नाही, साफसफाई केली त्यांनी.
तुम्ही साफसफाई केली का सगळी?
हां
ह्याच्या आधी किती वेळा म्हणले तुम्हाला साफसफाई करायला?
दोन वेळेस म्हणले.
ह्याच्या आधी दोन वेळा म्हणले होते का?
तुम्हालाच म्हणतात का दुसऱ्या अजून विद्यार्थ्याला?
आम्हालाच म्हणले होते.
दुसऱ्या विद्यार्थ्याला नाही
नाही.
जाणून बुजून.
स्टॉप. काटगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये जो विद्यार्थ्यांना शौचालय साफ करण्याचा जो प्रकार घडला, शिक्षकांनी सांगितलं, तर आपण पालक आहेत त्या विद्यार्थ्यांचं, काय घटना होती, काय घडलं नेमकं त्या दिवशी,
दिनांक अठरा डिसेंबर अठ्ठावीस डिसेंबर सॉरी अठ्ठावीस डिसेंबर डिसेंबर रोजी माझी मुलगी शाळेत असताना आणि इतर तीन मुली सोबतच्या, त्या तिन्ही मुली तिन्ही मुलींना शाळेमध्ये शिक्षिका लिंबापुरे मॅडम म्हणून, त्या लिंबापुरे मॅडमनी वरचे साहेब येणार आहेत म्हणून त्यांना साफसफाई करायला लावली, झाड झाडून. त्यानंतर आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना, एस पी एस पी साहेबांना, बी डी ओ साहेबांना, बी ओ साहेबांना तक्रार अर्ज केला की शाळेत असं प्रकार घडलेला आहे म्हणून. मग शाळेत बी ओ साहेब आल्या आल्यानंतर त्यावेळेस असं सांगितलं की लेकरावाला ले लेकरावांनी चर्चा झाल्यानंतर सगळे ग्रामस्थ जमले असता त्यावेळेस चर्चा झाली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा हे विषय झाला, विषय न होऊ नये ते झालेला आहे
काय होता नेमका विषय?
की साफसफाईचा, लेकरांनी साफसफाई करू नये,
म्हणजे
बाथरूम साफसफाई करणं,
बाथरूम साफसफाई
स संडास बाथरूम
बाथरूम साफसफाई करायला सांगितलेलं होतं.
सांगितलं होतं. मग ही चूक त्या लिंबापुरे मॅडमने आणि एच एमने सांगितलं की बाबा चूक आम्ही केलेली आहे, तसा व्हिडिओ पण आहे आमच्याकडं, चूक झालेली आहे आमच्याकडं, आम्हाला एवढी माफ करा. मग आम्ही सगळं चर्चा आणि ते ग्रामस्थांचं ऐकून, शाळा शिक्षकाचं हे ऐकून एवढं माफ करा म्हणून आम्ही माफ केलेलं आहे त्यांना, आणि तसं आम्ही लेखी पण दिलेलं आहे.
म्हणजे तुमचं तुमच्या स्तरावर मिटवणं झालं आहे.
आम्ही मिटवणं झालेलं आहे ग्रामपंचायत आपलं शाळेमध्ये.
मग त्यान त्यानंतर पत्रकारांना कोण बोलवलं काय नेमकं?
हां,
पत्रकारांना कोण बोलवलं काय नेमकं?
पत्रकारांनी आम्ही सात ते आठ लोकांनी अर्ज केला होता, ते सह्या होत्या.
हां.
त्यापैकी सात लोकांनी सह्या केल्यात मिटलं म्हणून.
हां हां.
त्यापैकी एकाने सही केलेली नव्हती.
कोण त्याचं नाव?
नानासाहेब सूर्यवंशी सही केलेली नव्हती.
हां
ते अर्ज एक नंबरला अर्ज होता ना, दोन नंबरला मी होतो.
हां. त्यांना मान्य नव्हतं म्हणजे?
त्यांना हा विषय मान्य नव्हता, ज्यामुळं तो अर्ज परत त्यांनी हा पुढला पाऊल उचललेला आहे, पत्रकाराला बोलवणं वगैरे.
हां.
आपल्या गावामध्ये या या घटनेचं वाच्यता करण्यासाठी, बातमीची चौकशी करण्यासाठी पत्रकार गावामध्ये आले होते, तर त्यांच्यावरती हल्ला झालाय आणि हा हल्ला कसा झाला नेमकं?
हा हल्ला चुकीचा आहे, व्हायला नाही पाहिजे.
तर ते नेमकं कोणी केला हल्ला? शाळे शाळेने केला?
नाही नाही मी घरी असल्यामुळे मला ही प्रकार माहीत नाही. माझं ॲक्सिडेंट झाल्यामुळे मी घरीच आहे. हा हल्ला कुठं झाला आणि कशा नंतर कुणी कुणी मारलं हेही माहीत नाही.
काय घडलं होतं शाळेमध्ये त्या दिवशी? तुम्हाला म, असं किती वेळा अ, शिक्षकांनी असं प्रकार घडवला आहे? बाथरूम साफ करायला किती वेळेस तुम्हाला लावलेला आहे? काय काय झालं? तुमचे नावं काय?
माझं नाव राजनंदिनी खंडू सूर्यवंशी.
मा माझं नाव सायली अजित सरवदे.
माझं नाव संध्या बंडू सरवदे. आम्हाला मॅ मॅडमनी म्हणल्या होत्या, वरचे अधिकारी येईल तर बाथरूम स्वच्छ धुवा.
को
खराट्याने पण घासलं, ब्रशनं पण घासलं, दोनदा घासलं तरी निघालं नाही.
बाथरूममध्ये संडास पण धुवायला लावले का फक्त बाथरूम?
बाथरूम.
संडास बाथरूम धुवायला लावलं तुम्हाला? असं किती वेळा धुवायला लावले तुम्हाला शाळेमधले?
दोन दोन.
दोन वेळा धुवायला लावले. कोण होत्या मॅडम आणि सर कोण?
लिंबापुरे मॅडम. लिंबापुरे मॅडम.
आणि सर कोण होते?
सर.
हे
वरचे सर कोण येणार होते? कोणचे सर?
हेडसर होते का तुमचे?
माहीत नाही.
ठीक.
असं. काटगावमध्ये अ, लहान विद्यार्थ्यांना, शाळकरी विद्यार्थ्यांना शाळेतल्या मुख्याध्यापकांनी, मॅडमनी बाथरूम साफ करायला लावलं. अनेक वेळा बाथरूम साफ करायला लावलेला आहे. असा घटना अ, काटगावमध्ये घडलेली आहे. आपण त्यांचे पालक आहात. काय प्रकार आहे नेमका, कसं घडलंय सगळं?
अठ्ठावीस तारखेला ती घटना घडलेली आहे, अठ्ठावीस डिसेंबरला. मग दोन तीन दिवस आमचं लेकरू शाळेमध्ये जायना गेलं. मी म्हणलं का जाणार गेलं बाळा, तर आम्हाला संडास बाथरूम साफ करायला लावायला येतं म्हणून शिने आम्हाला सांगितलं की त्या सात तारखेला सात तारखेला सांगितल्यानंतर आम्ही आठ तारखेला बीडीओ, शिक्षण अधिकारी, C O, collector, S P ऑफिसला आम्ही जाऊन शिने अर्ज दिले. अर्ज दिले असता दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला आपलं शिक्षण अधिकारी येऊन शिने शाळेमध्ये मग आमच्याशी संपर्क ठेवून शिने ठेवायचा तर त्यांनी गावाल्याशी संपर्क ठेवला आणि संपर्क ठेवून शिने शे दोनशे पोरं शाळामध्ये गोळा केले आणि दबावपोटी काही जणांनी सह्या केल्या आणि काही जणांनी केलेल्या नाहीत.
नेमकं प्रकार काय घडला होता आणि तो कशामुळे तुम्ही एवढं म्हणजे एवढ्या लोकांपर्यंत पोहोचलात?
तर आम्ही शाळेमध्ये लेकरं शाळाला शिक्षणासाठी पाठवतो का संडास बाथरूम त्यांचं साफ करा पाठवतो, हे आमचा पहिला मुद्दा आहे.
तुमची काय त्याच्यावरती प्रतिक्रिया आहे या घटनाक्रमावर?
ह्याच्यावर आमची घटक क्रमांकावर आमची हेच प्रतिक्रिया आहे की त्यांना निलंबित करण्यात यावं.
त्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी ल- या काटगावमध्ये पत्रकार आले होते, त्या दिवशी काय प्रकार घडला नेमका?
त्या दिवशी प्रकार काय घडला, त्यांनी शाळेमध्ये गेले. शाळेमध्ये गेले असता त्यांची ते त्यांची प्रक्रिया काय करायची ती केली. मला स्टँडवर बोलवलं, मी स्टँडवर गेलो. स्टँडवर गेलो असता ते मेडिकलमध्ये होते. मेडिकलमध्ये असताना मग ते लालासाहेब नानासाहेब बोराडे यांनी मला जोराजोरात म्हणजे आमची शाळा बंद पाडायची का? म्हणजे मला आमची म्हणजे कुणाची, तुमची कशावरून, आमची नाही का शाळा? तर तुझा माझा अर्थार्थी काही संबंध नाही बाबा, माझ्या गावाल्याशी काही संबंध नाही. माझा संबंध जे आहे ते शिक्षक लोकांशी आहे. शिक्षक लोकांशी जाणं आम्ही जाणं, तुमचा आमचा काहीच संबंध नाही, असं म्हणत म्हणजे आम्ही चाललो असतो. मग मेडिकलवर जात असताना काय मेडिकलवर जात असताना ते माझ्या मागोमागं आलं. मग तेवढ्यामध्ये आपले जे पत्रकार जे आहेत त्यांनी शूटिंग चालू केली. अरे ही कोण आहे की पत्रकार म्हणून? मी म्हणलं माझे सोयरे आहेत, काय माझे सोयरे आहे ते, तर तुम्ही असं काय करू नका. तर त्यांचा मोबाईल फोडला, कॅमेरा फोडला आणि त्यांना मा मारणाचं मारला. आणि म्हणले पुन्हा ते म्हणाले की असे जातीवादी करणारे जा जा जातीवादी करणारे जे लोक आहेत काय ह्यांना असंच मारलं पाहिजे, असंच केलं पाहिजे, असले ध्येय मार महारामागाचे लोक माजलेले राहतात, असं त्यांनी शब्द बोललेला आहे.
किती लोक होते मारहाणीमध्ये पत्रकाराचे?
एक मिनिमम माझ्या अंदाजाने दहा अकरा जण असतील.
तुम्ही घटनास्थळावर उपस्थित होतात का?
घटनास्थळावर उपस्थित होतो, मी सोडवत होतो.
पत्रकार ते बरेच वेळ तिथं बेहोश पडले असं समजतंय.
हो हो बेहोश पडलेले होते. त्यावेळेस सगळे मारले आणि पळून गेले. त्याच्यामध्ये सी सी कॅमेरे आहेत तिथं, सी सी कॅमेरेमध्ये फुटेज आहेत. काय
पत्रकारावर जो हल्ला झाला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
असा हल्ला झाला नाही पाहिजे ना. त्यांनी हल्ला केला म्हणजे जातीवतीवर हल्ला केलेला आहे त्यांनी. तेच ओपनचा पत्रकार असता त्यांनी हल्ला केला नसता. खाली शिवला दिला, बेडो साहेबाला दिला, शिक्षण अधिकाऱ्याला दिला. नंतर पुन्हा शिक्षण अधिकारी काय आहे त्यांनी नऊ तारखेला आले गावात साफसफाई करायला लावलं ते मॅडमने.
कोणी?
आणि पुन्हा नंतर आम्ही दोन तीन दिवस मुलगी शाळेत गेली नाही. काय गेली म्हणून आमच्या लेकराला विचारलं काय झालं बाळा म्हणून, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला संडास बाथरूम साफ करायला लावले.
ठीक आहे.
जा तुमचं निवेदन.
Look it what is the matter and will do. Yes, and enquiry. C O साहेबांना पण एकदा भेटून घ्या. आज त्यांच्याकडचा हा विषय आहे.
गावाकडे आल्यानंतर मग संपर्क
माझी ना एक व्ही सी आहे आयुक्त साहेबांची, तर मी माझ्या लक्षात आला तुमचा मुद्दा.
हो हो
सी ओ साहेबांना बोलते मी तात्काळ.
मॅडम, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक महत्वाचं आहे की त्या मुलींचे आई वडील तिकडे आहेत, त्यांना सासरे आहेत.
त्यांच्याकडे पाठ एक मिनिट. अच्छा,
अरे ना ना
कुठली जिल्हा परिषदची शाळा आहे का?
हा, जिल्हा
ठीक आहे, मी सी ओ साहेबांना सांगते जिल्हा परिषदचे पूर्ण चौकशी करतील आणि करतील.
मॅडम हे विद्यार्थ्यांचे पालक.
आणि पत्रकारावरून हल्ला झाला आहे मॅडम त्याच्यावर.
अठ्ठावीस बारा दोन
है. काटगांव जिला परिषद शाळा, जहाँ वो कुछ टीचर ने टॉयलेट वगैरह साफ करने के लिए बोला था वो लड़की को स्कूल, तो वो उन लोगों ने वापस वो पत्रकार को बहुत मारा वगैरह और वो अभी एडमिट है सिविल में. वो आप
साफ करायला होता. ते सांगितलं की मॅडम, त्यांनी सांगितलं की काम आणि तो प्रकार घडला. त्याचा संदर्भ घेऊन काही पत्रकार उचलला गेले गेले असताना त्यांना मारहाण झाली.
कुठल्या याच्या शाळेत?
काटगाव.
काटगाव.